Karjat तालुक्यातील दुर्गम भागात असलेल्या आषाणे ठाकूरवाडीमध्ये पिण्याच्या पाण्याचे दुर्भिक्ष निर्माण झाले आहे. येथील पाणी टंचाईवर मात करण्यासाठी शासनाच्या वतीनं टँकर सुरू करण्याची मागणी करण्यात आली. मात्र स्थानिक ग्रामस्थांची पाण्यासाठी सुरू असलेली वणवण थांबावी यासाठी खासगी टँकर सुरू करण्याचा निर्णय मनोहर थोरवे यांनी घेतला. ग्रामस्थांची गैरसोय टाळण्यासाठी तत्काळ कर्जत येथून पाण्याचा टँकर घेऊन शरद ठाणगे हे आषाणे ठाकूरवाडीत पोहोचले. टँकरमधून आणण्यात आलेले पाणी तेथील विहिरीमध्ये टाकण्यात आले. आज सकाळी आदिवासी ग्रामस्थांनी विहिरीमधून पिण्याचे पाणी भरले आणि अनेक दिवसांनी मुबलक पाणी ग्रामस्थांना मिळाले आहे. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनकडून माजी स्वीकृत नगरसेवक संकेत भासे, युवासेना विधानसभा अधिकारी प्रसाद थोरवे, कर्जत शहर प्रमुख अभिषेक सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली व उमरोली जिल्हा परिषद उपतालुका प्रमुख शरद ठाणगे यांनी आषाणे ठाकूरवाडी दररोज पाण्याचा टँकर पोहोचला जाईल असं आश्वासन आदिवासी ग्रामस्थांना दिले आहे. Karjat Live संतोष पेरणे, कर्जत.